हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या शनिवार 3 जानेवारीच्या एपिसोडमध्ये आजपर्यंतचा सगळ्यात भयानक असा ट्विस्ट आलाय. ज्या गोष्टीची भीती होती तीच गोष्ट घडलीये. मग नेमकं घडलंय तरी काय? तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडमध्ये सगळा आनंदी आनंद होता, पण ते म्हणतात ना की आनंदाच्या मागे दुःखसुद्धा येतं. जेव्हा कृष्णा आणि दुष्यंत आपलं नवीन वर्ष एकदम आनंदात साजरं करत होते, कृष्णा आणि दुष्यंतने एकत्र केक कापला, एकमेकांना भरवला आणि मग त्यानंतर दुष्यंतने गुडघ्यावर बसून कृष्णाला आपल्या मनातील सगळ्या भावना सांगितल्या की मला तुझ्याबरोबर आयुष्य जगायचंय, नवीन वर्षाचा सूर्य तुझ्याबरोबर पाहायचा आहे. पण हे सगळं बाळजाबाईला काही सहन झालं नाही आणि बाळजाबाईने चक्क मारेकरी बोलवले. बाळजाबाईने कृष्णाला किडनॅप केलं आणि या माणसांनी, मारेकऱ्यांनी चक्क कृष्णाला बेशुद्ध करून तिला जिवंत जमिनीमध्ये पुरलंय. परंतु ही गोष्ट स्वातीने पाहिली. कृष्णाची लाडकी गाय स्वाती, स्वाती ही धावत पळत गेली ज्या ठिकाणी कृष्णाला या मारेकऱ्यांनी जमिनीत जिवंत पुरलंय आणि तिच्या मागे मागे दुष्यंत सुद्धा गेला आणि मग दुष्यंतने कसंबसं कृष्णाला या जमिनीतून वर काढलं. पण तोपर्यंत कृष्णा ही जिवंत आहे की कृष्णाने जीव सोडलाय, कृष्णाचं नेमकं झालंय तरी काय, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता. एपिसोडच्या सुरुवातीलाच भक्ती ही कृष्णाला तयार करून बाहेर घेऊन येते. कृष्णा या नवीन साडीत खूप सुंदर दिसत असते, पण सगळीकडे अंधार असतो. कृष्णा भक्तीला विचारते, भक्ते सगळीकडे एवढा अंधार काय? तर भक्ती म्हणते, तुझ्यासाठी आणखीन खूप सरप्राईज आहे. आणि भक्ती बाजूला निघून जाते. सगळीकडे अंधारी अंधार असतो. बाळजाबाई, सावित्री या कृष्णाकडे खूप रागारागाने पाहत असतात. कृष्णाचा हा कौतुक सोहळा त्यांचा पाहलाच जात नाही, त्यांचा खूप जळफळाट होत असतो. पण आढळराव आणि बंब्या मात्र खूप खुश असतात. कृष्णाचा हा कौतुक सोहळा त्यांना मात्र आवडत असतो. आणि त्याच वेळेस दुष्यंत समोर येतो. दुष्यंत सुद्धा सूट बूट घालून खूप छान तयार झालेला असतो. कृष्णा आणि दुष्यंतचा जोडा अगदी लक्ष्मीनारायणासारखा सुंदर दिसत असतो, अगदी मेड फॉर इच अदर. कृष्णाला काहीच माहीत नसतं की दुष्यंत तिला काय सरप्राईज देणार आहे, तो काय बोलणार आहे. दुष्यंत हा तयार झालेला असतो. हे सगळं पाहून पूजाची मात्र चांगलीच जळत असते. तिच्या चेहऱ्यावरून दिसतं की तिला किती राग आलाय, किती त्रास होतोय, पण ती काहीच बोलू शकत नाही. आणि मग दुष्यंत त्याचं बोलणं सुरू करतो, त्याच्या मनातील भावनांना वाट मोकळी करून देतो. तो सगळ्यात आधी म्हणतो, आज मी त्या मुलीबद्दल बोलतोय जिचं नाव आहे कृष्णा, कृष्णा दुष्यंत रांगणे पाटील. ती मुलगी जी शेतात राबते, जिचं मातीवर खूप प्रेम आहे, तिला मातीचा जितका लळा आहे ना तितकाच स्वाती गाईचा सुद्धा लळा आहे. आणि त्याच वेळेस स्वाती गाईवर फोकस पडतो. दुष्यंतने कृष्णाची आवडती गाय स्वातीला सुद्धा बोलवलेलं असतं. स्वातीला पाहून कृष्णाला खूप आनंद होतो, ती खूप खुश होते. दुष्यंत म्हणतो तिला स्वाती गायचा तर लळा आहे, पण मैत्रीसाठी सुद्धा ती जीव द्यायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही, असे तिचे मित्र, असं म्हणून तो बंब्या आणि भक्तीवर फोकस टाकतो. बंब्या आणि भक्तीला खूप आनंद होतो. कृष्णासुद्धा त्यांना पाहून खूप खुश होते. आणि मग दुष्यंत कृष्णाचं कौतुकच करत राहतो. म्हणतो, ही कृष्णा माझ्या आयुष्यात आली तेव्हापासून माझं आयुष्य सोन्यासारखं झालंय. कृष्णाचा हा कौतुक सोहळा, कृष्णाची इतकी स्तुती ऐकून कृष्णा तर खुश झालेली असते, आढळराव सुद्धा खुश असतात, पण बाळाजाबाईचा, सावित्रीचा, पूजाचा मात्र चांगला जळफळाट होत असतो. दुष्यंत कृष्णाची फक्त स्तुती करत असतो आणि म्हणतो, त्या कृष्णाचं सगळ्यात जास्त प्रेम कोणावर असेल, ती सगळ्यात जास्त काळजी कोणाची घेत असेल तर ती ऑब्व्हियसली माझी, दुष्यंतची. कृष्णा खूप खुश होते. तर सावित्री पूजावर चिडून म्हणते, हे पूजे, काय फायदा झाला का तुझा इथे येऊन? तुझं आजारपण तर फेल झालं. या दुष्यंतने तुझ्यासाठी जे करायला पाहिजे होतं, तुझ्यासाठी जे बोलायला पाहिजे होतं ना, या भिकारड्या कृष्णासाठी बोलतोय. मग काय तू येथे भुईमुगाच्या शेंगा सोलायला आली की काय? हे ऐकून पूजाला खूप राग येतो आणि ती सावित्रीला डोळे दाखवते, तिच्यावरच चिडते. तर दुष्यंत मात्र कृष्णाचं कौतुक करत असतो आणि कृष्णाला सांगतो, कृष्णा तू माझ्यासाठी एवढं सगळं काही केलंय, त्यामुळेच आज हा माझा छोटासा प्रयत्न तुला सगळं काही आनंद देण्याचा, तुझ्या चेहऱ्यावर हसू आणण्याचा, म्हणूनच आज मी तुझ्यासाठी ही पार्टी ठेवली आहे. आणि मग लाईट लागते, सगळेजण कृष्णाला दिसतात, दिवे लागतात आणि हॅप्पी न्यू इयर 2026चा केक तिला दिसतो. दुष्यंतने कृष्णासाठी ही न्यू इयरची सरप्राईज पार्टी ठेवलेली असते, ज्यामध्ये दुष्यंत आणि कृष्णा हे आनंदाने आपलं नवीन वर्षाचं स्वागत करणार असतात, एकमेकांवर प्रेम करणार असतात. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, कृष्णा आता मी काउंटडाऊन करणार आहे आणि मी जसं काउंटडाऊन करेल तसं तू माझ्याजवळ एक एक पाऊल येत जायचं. आता नवीन वर्ष सुरू व्हायला फक्त 10 सेकंद बाकी आहेत आणि मी 10चं काउंट करणार. कृष्णाला काउंटडाऊन म्हणजे काय समजत नाही. ती विचारते, नेमकं काय करायचंय? दुष्यंत सांगतो, मी आता 10 ते 0 असे उलटे आकडे मोजेल आणि तू माझ्याकडे एक एक पाऊल चालत यायचं. कृष्णा हो म्हणते. दुष्यंत काउंटडाऊन सुरू करतो. 10, 9, 8 आणि त्याच वेळेस कृष्णा एक एक पाऊल पुढे येत असते. कृष्णाबरोबर दुष्यंतबरोबर सगळे काउंटडाऊन म्हणत असतात आणि मग शेवटी एक होतो, नवीन वर्ष सुरू होतं आणि सगळे टाळ्या वाजू लागतात. मोठा धमाका होतो. हॅप्पी न्यू इयर 2026 असं दुष्यंत जोरात म्हणतो. सगळेजण टाळ्या वाजू लागतात. कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांना हॅप्पी न्यू इयर विश करतात. कृष्णा खूप खुश असते, परंतु त्याच वेळेस तिच्या डोळ्यात आनंदाश्रूसुद्धा असतात, कारण कृष्णासाठी असं आजपर्यंत कुणीच केलं नव्हतं आणि दुष्यंत हा खरंच तिला स्वप्नवत आयुष्य देतोय, तिला खूप सुखात ठेवतोय, त्यामुळे कृष्णासुद्धा खुश असते. आढळरावांच्या तर डोळ्यात पाणीच येतं आणि ते आपले डोळे पुसतात. दुष्यंत चक्क स्वतःच्या गुडघ्यावर बसतो आणि कृष्णाला म्हणतो, कृष्णा, नॉर्मली असं होतं की एक मुलगा आणि मुलगी एकमेकांना भेटतात, मग त्यांची मैत्री होते, त्यानंतर ते एकमेकांच्या प्रेमात पडतात, मग त्यांचं लग्न होतं आणि ते सुखी राहतात. पण आपल्या बाबतीत सगळं वेगळंच झालंय असं म्हणून दुष्यंत आपली संपूर्ण गोष्ट कृष्णाला आणि सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो. दुष्यंत म्हणतो, आपल्या बाबतीत वेगळं झालं, आपण तर सगळ्यात आधी भेटलो, नाही नाही भेटलो नाही, आपण सगळ्यात आधी भांडलो असं म्हणून तो कृष्णाला सगळं सांगतो. कृष्णाच्या चेहऱ्यावर सुद्धा स्माईल येते. दुष्यंत तिला सांगतो, आपली पहिली भेट झाली होती जेव्हा मी माझ्या बुलेटून चाललो आणि तू त्याच वेळेस मध्ये आली आणि मग आपण दोघेही एकमेकांच्या अंगावर पडलो. मला चिखल आवडत नाही, पण तू मला संपूर्ण चिखलात लोळवलं होतं आणि मग आपलं भांडण सुरू झालं. दुष्यंत कृष्णाला म्हणतो, ए तुला माहिती नाहीये मी कोण आहे. तर कृष्णा विचारते, कोण आहे, आमदार की खासदार, मी तर तुम्हाला ओळखतच नाही. दुष्यंत म्हणतो, ए शटाप. तर कृष्णा म्हणते, तुम्हाला पण शटाप. आणि या दोघांमध्ये चांगलंच कडाक्याचं भांडण झालं होतं. कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांना वाईट साईड बोलले आणि कृष्णाने दुष्यंतला हकलून लावलं होतं. दुष्यंत सांगतो, ती आपली पहिली भेट आणि मग त्यानंतर आपली सरळ सरळ हळदच झाली. घरात मोठा गोंधळ झाला आणि दुष्यंतने कृष्णाला आपली उष्टी हळद लावली आणि कृष्णाची जबाबदारी आयुष्यभर घेतो असं सांगितलं. आणि मग या दोघांचा लग्न सोहळा झाला. दुष्यंतने कृष्णाच्या माथ्यावर आपल्या नावाचं कुंकू लावलं. दुष्यंत म्हणतो, आणि मग हळूहळू आपल्यात मैत्री झाली आणि आज त्या मैत्रीचं रूपांतर हे प्रेमात झालंय. कृष्णा, मला माझं संपूर्ण आयुष्य तुझ्याबरोबर घालवायचं आहे, मला माझा भविष्यकाळ तुझ्याबरोबर दिसतोय, देशील ना मला साथ, असं म्हणून दुष्यंत आपला हात पुढे करतो. कृष्णासुद्धा त्याच्या हातात हात ठेवते आणि वचन देते, हो मी माझं संपूर्ण आयुष्य तुमच्याबरोबरच घालवणार, माझं भविष्य तुमच्याबरोबरच आहे. आणि हे पाहून बाजाबाईच्या पायाखालची जमीनच सरकते. आढळराव खूप खुश होतात. पूजाच्या डोळ्यात तर पाणीच आलेलं असतं. सावित्रीचा चांगला जळफळाट होत असतो. पण कृष्णा आणि दुष्यंत खूप खुश असतात. दुष्यंत त्याच्या खिशातून एक गिफ्ट काढतो. कृष्णा हे गिफ्ट पाहते, तिला खूप आनंद होतो. दुष्यंत तिला दाखवतो तर यामध्ये इयरिंग्ज असतात, खूप सुंदर इयरिंग्ज असतात. कृष्णालाही आनंद होतो. दुष्यंत तिला परमिशन मागतो आणि स्वतःच्या हाताने तिच्या कानामध्ये या इयरिंग्ज घालतो. हे सगळं पाहून घरातील सगळ्यांचाच जळफळाट होत असतो. बाजाबाई, पूजा, सावित्री, मैनावती सगळे खूप चिडलेले असतात. आणि त्यानंतर कृष्ण आणि दुष्यंत चक्क सगळ्यांसमोर एकमेकांना घट्ट मिठी मारतात, खूप खुश होतात.
सगळेजण टाळ्या वाजवत असतात, पण बाळजाबाई, जयकांत यांना मात्र हे आवडत नाही. आढळरावांच्या तर डोळ्यात पाणीच येतं. त्यांना अत्यानंद झालेला असतो, ते खूप खुश होतात. हे त्यांचे आनंदाश्रू असतात. तेथे मिस्टर मुजुमदार सुद्धा आलेले असतात. मिस्टर मुजुमदार म्हणतात, what a lovely couple, आणि ते कृष्णा आणि दुष्यंतचं खूप कौतुक करतात. तर भक्ती म्हणते, दाजी चला आता केक कापून घ्या. कृष्णा आणि दुष्यंत पुढे येतात आणि हॅप्पी न्यू इयर 2026चा केक कट करतात. बाळजाबाई पुढे असते. तिला असं वाटतं की दुष्यंत मला पहिला घास भरवेल, पण दुष्यंत हा तिच्या तोंडासमोरून केक नेतो आणि कृष्णाला पहिले भरवतो. त्यामुळे बाळजाबाईचा चांगलाच पोपट होतो, तिचा खूप अपमान होतो. ही गोष्ट मैनावती, जयकांत, आढळराव सगळे पाहत असतात. बाळजाबाई खूप चिडते. कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांना केक भरवतात. दुष्यंत म्हणतो, चला गाईज केक खा, आणि मग सगळे केक खायला येतात. तर इकडे जयकांत हा पूजाजवळ येतो आणि म्हणतो, वा पूजा मॅडम, आज काय दिसायल्या, लय भारी दिसायल्या. पूजा त्याच्याकडे रागारागाने पाहू लागते. तर इकडे बाळजाबाई कृष्णाला बाजूला ओढते आणि म्हणते, काय ग कृष्णे, नाही नाही म्हणत चांगलीच मजल मारली की तू. तर कृष्णा म्हणते, हो बाळजाबाई, ज्यांचं मन खरं असतं ना त्यांचं सगळं चांगलंच होत असतं. बाळजाबाई चिडून म्हणते, असं का? मग पाहू तुझं हे खरं मन तुला किती चांगले दिवस दाखवतं की वाईट दिवस दाखवतं ते. कृष्णा म्हणते, ते काही पण असो, पण मी आज तुमचं सगळं सत्य दुष्यंत सरकारांना सांगणार, तुमचा खरा चेहरा त्यांच्यासमोर आणणारच. हे ऐकून बाळजाबाईला जबर धक्काच बसतो. त्याच वेळेस दुष्यंत तेथे येतो आणि कृष्णाला म्हणतो, कृष्णा माझे सगळे फ्रेंड्स आलेत, मला तुझी आणि त्यांची भेट घालून द्यायची आहे, येतेस का माझ्याबरोबर? कृष्णा ही दुष्यंत बरोबर जाते. दुष्यंत आपल्या सगळ्या कलिगची, फ्रेंडची तिच्याबरोबर ओळख करून देतो. हे सगळे फ्रेंड्स खूप खुश होतात. चार्लीसुद्धा तेथे असतो. चार्ली म्हणतो, अरे यार काय दुष्यंत, एवढी भारी पार्टी दिलीस आणि पार्टीमध्ये चार चांद कोण लावणार? दुष्यंत विचारतो, काय म्हणायचंय तुला? तर हे मित्र म्हणतात, अरे एखादा कपल डान्स तर व्हायलाच पाहिजे ना. दुष्यंत म्हणतो, चालेल ना. तर कृष्णा म्हणते, नाही अहो, मला काय डान्स बिन्स नाही जमत. तर दुष्यंत तिला म्हणतो, मी तुला शिकवतो, काळजी करू नको, खूप सोपा असतो. आणि हे दोघेही डान्स करायला तयार होतात. तर इकडे आढळराव बाळजाबाईजवळ येतात आणि विचारतात, काय मग बाळजाबाई, पायाखालची जमीन सरकल्यासारखी वाटते ना, जग फिरल्यासारखं दिसतंय आणि मला तर जळल्याचा करपल्याचा वाससुद्धा येतोय. बाळजाबाई काहीच बोलत नाही. आढळराव म्हणतात, एक फुकटचा सल्ला देऊ का? घ्यायचा असेल तर घ्या, नाही तर केराच्या टोपलीत फेकून द्या. आता कृष्णाविरुद्ध काहीच करण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तुमच्या चांगलं येईल. आणि मी माझी विश्वासाची माणसं बाहेर पेरून ठेवलीत, जर तुम्ही काही करण्याचा प्रयत्न केला ना तर ते तुमच्या चांगलं येईल, हे लक्षात ठेवा. असं म्हणून आढळराव निघून जातात. पण बाळजाबाई घाबरत नाही, ती खुश असते, कारण बाळजाबाईने एक खूप जबरदस्त, खूप भयानक, खूप मोठा प्लॅन बनवलेला असतो कृष्णाविरुद्ध.
तर इकडे चक्क मैनावती खूप चिडलेली असते आणि म्हणते, बया आता ही कृष्णा आता इथे नाचणार आहे का? आता हेच पाहायचं का नवीन वर्षात? म्हणजे नवीन वर्ष तिच्यासाठीच लखलख करणार आहे का? तर जयकांत मैनावतीला म्हणतो, मम्मे कशाला टेन्शन घ्यायलीस, एवढं टेन्शन घेऊ नको आणि आजची रात्र तिची आहे, पण यानंतरचा दिवस कसा उजाडेल हे तुला माहीत नाहीये, कदाचित तो तिचा शेवटचा दिवस असेल. हे ऐकून मैनावतीला जबर धक्काच बसतो. म्हणजे एकूणच जयकांतने बाळजाबाईच्या सांगण्यानुसार असा काहीतरी प्लॅन बनवलाय ज्यामुळे कृष्णा नवीन वर्षाचा सूर्यच पाहू शकणार नाही, ती जिवंतच राहणार नाही. मग नेमकं काय घडणार आहे हे तुम्हाला पुढे कळेल. तर फ्रेंड्स, यानंतर कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे कपल डान्स करायला रेडी होतात आणि दुष्यंतचे सगळे फ्रेंड्स कपल डान्सला सुरुवात सुद्धा करतात. कृष्णा खूप लाजते आणि दुष्यंतला विचारते, ओ दुष्यंत सरकार, असं एकमेकांना बिलगुन डान्स करायचा आहे का? मला नाही जमणार, मला खूप लाज वाटेल. आणि कृष्णा जाऊ लागते, पण दुष्यंत तिला थांबवतो आणि म्हणतो, लाजतेस कशाला, तुझ्याच नवऱ्याबरोबर नाचतेस ना, लाजायची गरज नाहीये, मी तुला शिकवतो. आणि मग या दोघांचा कपल डान्स सुरू होतो. कृष्णाला डान्स जमत नाही, पण दुष्यंत तिला खूप प्रेमाने शिकवतो आणि हे दोघे डान्स करू लागतात. बॅकग्राऊंडमध्ये एक सुंदर रोमॅन्टिक गाणं सुरू होतं ओल्या सांजवेळी. त्याच वेळेस पूजा पाण्याचा ग्लास घेऊन बाहेर येते आणि कृष्णा आणि दुष्यंतला एकत्र नाचताना पाहून तिचा चांगलाच जळफळाट होतो. ती खूप चिडते. म्हणजे जळफळाट काय असतो, जळणं काय असतं हे पूजाच्या चेहऱ्याकडे पाहून दिसतं आणि तिचा हा जळफळाट पाहून तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल एवढं मात्र नक्की. एकीकडे कृष्णा आणि दुष्यंतचा रोमॅन्टिक डान्स आणि दुसरीकडे पूजाचा जळफळाट, लय भारी. जयकांत पूजाजवळ येतो आणि म्हणतो, काय पूजा मॅडम, मग करायचा का आपण दोघांनी सुद्धा एकत्र डान्स? पूजाला खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, मी आणि तुझ्याबरोबर, चल फुट इथून. जयकांत चिडून म्हणतो, ओ पूजा मॅडम, जर जास्त बडबड केली ना तर तुम्हाला करोडोंचं नुकसान होईल, कारण मला तुमचं सगळं सत्य कळलंय. मी जर दुष्यंतसमोर तोंड उघडलं ना मग तुम्ही इथल्या पण नाही आणि तिथल्या पण नाही. तर पूजा चिडून म्हणते, तू माझं सत्य उघडणार का? मीच तुझं सत्य त्याला सांगते. पूजा जोरात फ्रेंड फ्रेंड ओरडणार तर जयकांत म्हणतो, दरवेळेस आरडाओरडा करून काय फायदा होत नाही. मी म्हणतोय ना की माझं ऐकायचं, गुपचूप माझ्याबरोबर नाचायला यायचं, नाहीतर मी सुद्धा तोंड उघडेल, मग तुमचं काय होईल हे लक्षात ठेवायचं. दरवेळेस अशी नाटकं करून फायदा होत नाही. पूजा काहीच बोलत नाही. जयकांत चिडतो आणि चक्क दुष्यंत असा आवाज देणार तर पूजा घाबरते. या जयकांतशी पंगा घेऊन फायदा नाही असं म्हणून ती जयकांतच्या हातात हात देते आणि जयकांत चांगलाच खुश होतो आणि मस्तपैकी पूजाला घेऊन डान्स करायला जातो. दोघेही डान्स करू लागतात, पण त्यांच्याकडे कोणाचं लक्षच नसतं, कारण सगळ्यांचं लक्ष असतं कृष्णा आणि दुष्यंतवर. हे दोघे खूप सुंदर डान्स करत असतात. रोमॅन्टिक गाणं सुरू असतं ओल्या सांजवेळी.
आणि दुष्यंत आणि कृष्णाचा त्यापेक्षा जास्त रोमॅन्टिक डान्स सुरू असतो. कृष्णा जी इतक्या वेळ लाजत होती की एकमेकांना असं बिलगून नाचायचं का, सगळ्यांसमोर नाचायचं का, ती कृष्णा आता पूर्णपणे डान्समध्ये हरवून गेलेली असते. कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांच्या खूप जवळ येतात, एकमेकांना चिटकून एकदम रोमॅन्टिक डान्स करत असतात. दोघे खूप खुश असतात आणि हे पाहून बाळजाबाईचा चांगला जळफळाट होतो. दुष्यंत हा कृष्णाच्या प्रेमात पूर्ण वेडा झालाय हे तिला समजतं की दुष्यंत आता आपल्या हातून गेलाय. सावित्रीचा तर चेहरा पाहण्यासारखाच झालेला असतो, तिला खूप त्रास होत असतो कृष्णाचा हा आनंद, कृष्णाचं हे सुख पाहून. पण शेवटी कृष्णा हे डिझर्व करते. तिच्या नशिबात जे होतं, तिच्या चांगल्या कर्माचं फळ तिला मिळतंय आणि सावित्रीचा हा जळफळाट, तिचा हा त्रास तिच्या वाईट कर्माचं फळ आहे, जो त्रास आजपर्यंत तिने कृष्णाला दिलाय. दुष्यंत आणि कृष्णाचा हा रोमॅन्टिक डान्स सर्वांनाच आवडतो. दोघे खूप खुश असतात. फ्रेंड्स, आजपर्यंत आपण कृष्णा आणि दुष्यंतला अनेकदा भांडताना पाहिलंय, पण पहिल्यांदाच त्यांचा हा रोमांस एखाद्या नवरा बायकोसारखा होता. दोघांनी एकमेकांना मनाने नवरा बायको म्हणून स्वीकारलंय. दोघे खूप खुश आहेत, खूप आनंदी आहेत. पूजा आणि जयकांतचा सुद्धा रोमॅन्टिक डान्स सुरू असतो, पण हा नायलाने सुरू असतो. भक्ती, बंब्या हे सुद्धा कृष्णा आणि दुष्यंतला एकत्र पाहून खूप खुश असतात आणि मग या दोघांचा कपल डान्स संपतो. सगळेजण कृष्णा आणि दुष्यंतसाठी टाळ्या वाजवतात. दोघे सगळ्यांना thank you म्हणतात, अभिवादन करतात. मिस्टर मुजुमदार पुढे येतात आणि म्हणतात, आढळराव आणि बाळजाबाई, तुमचा लेक दुष्यंत तर सोन्यासारखा आहेच, पण तुमची ही सून आहे ना कृष्णा, ती सुद्धा अस्सल हिरा आहे हिरा. खरंच किती चांगलं कपल आहे, किती चांगली जोडी ही. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मला जायचंय, माझी फ्लाईट आहे, असं म्हणून मिस्टर मुजुमदार सर्वांचा निरोप घेतात आणि तेथून निघून जातात. मिस्टर मुजुमदार गेल्यानंतर कृष्णा दुष्यंतला म्हणते, अहो मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाचं सांगायचंय. हे बाळजाबाई ऐकते. दुष्यंत म्हणतो, हो बोल ना, सकाळपासून तुला काहीतरी सांगायचं होतं. हे ऐकून बाळजाबाईला जबर धक्काच बसतो, कारण बाळजाबाईला माहिती आहे की कृष्णा दुष्यंतला तिचं सत्य सांगणार आहे. ती सांगणार आहे की आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी येत आहे, आपल्यावर जी काही संकट येत आहे, त्या सगळ्यांच्या मागे तुमची आई बाळजाबाई आहे. बाळजाबाई ही सगळी कट कारस्थानं करतीये. मग आता कृष्णा दुष्यंतला हे सांगू शकेल का? आणि जरी तिने दुष्यंतला हे सगळं सांगितलं तरी दुष्यंतचा कृष्णावर विश्वास बसेल का, हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आत्ता कुठे दुष्यंतने आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. कृष्णा आणि दुष्यंत एकमेकांशी इतकं प्रेमाने राहताय, रोमांस करताय आणि कृष्णाने बाळजाबाईबद्दल दुष्यंतला सांगणं खरंच स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे, एवढं मात्र नक्की. कारण पुरावे असल्याशिवाय दुष्यंत कधीच कृष्णावर विश्वास ठेवणार नाही. उलट या दोघांच्या नात्यामध्ये मोठी फूट पडेल, दोघांमध्ये अंतर तयार होईल. मग आता कृष्णा दुष्यंतला हे सगळं सांगू शकेल की नाही हे तर पुढील एपिसोडमध्ये कळणार आहे. पण पुढील एपिसोडमध्ये काय घडणार आहे त्याआधी खरंच आजचा एपिसोड खूप भारी होता. कदाचित halad rusli kunku hasla या मालिकेचा आजपर्यंतचा सगळ्यात भारी एपिसोड, जेथे दुष्यंतने आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या आणि बाळजाबाई, पूजा यांचा काहीच विचार न करता तो संपूर्ण वेळ फक्त कृष्णाच्या प्रेमातच मग्न होता. संपूर्ण वेळ त्याने कृष्णाला दिला, तिच्यावर प्रेम केलं आणि तिला आपली बायको म्हणून मान्य केलं. या दोघांचा रोमांस पाहायला खूप भारी वाटलं एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, परंतु halad rusli kunku hasla या मालिकेचा पुढील एपिसोड आणखीन भारी असणार आहे. सगळ्यात जबरदस्त ट्विस्ट येणार आहे. संपूर्ण एपिसोडमध्ये मागील 2-3 दिवसांपासून आपण जे पाहतोय की बाळजाबाईने ठरवलंय की कृष्णाला नवीन वर्षाचा सूर्य नाही पाहू द्यायचा आणि बाळजाबाईने तेच केलं. बाळजाबाई ही पुढील एपिसोडमध्ये काही मारेकऱ्यांना बोलवणार आणि हे मारेकरी दुष्यंतची नजर चुकून कृष्णाला बेशुद्ध करतील, कृष्णाच्या तोंडावर कपडा बांधतील, तिचे हातपाय बांधतील आणि मग तिला माळ रानावर घेऊन जातील. परंतु हे सगळं दुष्यंत नाही पाहणार. कृष्णाची लाडकी गाय स्वाती हे पाहिल. स्वाती ही हंबरडा फोडेल आणि स्वतःची दोरी सोडून ती या गुंडांच्या मागे मागे जाईल. हे गुंड कृष्णाला माळ रानावर घेऊन जातील. तेथे त्यांनी आधीच मोठा खड्डा खणून ठेवलेला असेल आणि हे गुंड कृष्णाला चक्क जिवंत या खड्ड्यामध्ये पुरणार. म्हणजेच कृष्णाला ते मारण्याचाच प्लॅन बनवताय, तिचा जीव घेण्याचा प्लॅन बनवताय. हे गुंड कृष्णाला बेशुद्ध अवस्थेत जिवंत या खड्ड्यामध्ये पुरणार आणि मग तेथून पळून जाणार. आणि त्याच वेळेस स्वाती गाय तेथे धावत पळतील. दुष्यंतला सुद्धा समजेल की कृष्णा घरात नाहीये आणि तो सुद्धा कृष्णाला शोधायला घराबाहेर पडेल. स्वातीचा हंबरडा तो ऐकणार आणि स्वातीच्या मागे मागे तो या खड्ड्यापर्यंत पोहोचेल जिथे गुंडांनी मारेकऱ्यांनी कृष्णाला जिवंत पुरलंय. आणि स्वाती त्याला सांगेल की येथेच कृष्णा आहे. ती जोरात हंबरडा फोडेल. तेव्हा दुष्यंतला मोठा धक्काच बसेल. पण आपल्या सर्वांना माहिती आहे की दुष्यंतला मातीचा किती तिटकारा आहे, त्याला चिखल माती आवडत नाही. पण आपल्या कृष्णासाठी, तिचा जीव वाचवण्यासाठी दुष्यंत या चिखलात हात घालणार. आपल्या हातांनी तो संपूर्ण चिखल खोदून काढेल, हे संपूर्ण खड्डा खोदून काढेल आणि त्याला कृष्णाचा हात सगळ्यात आधी दिसणार. त्यानंतर तो संपूर्ण खड्डा खोदणार आणि मग कृष्णाला बाहेर काढेल. आणि कृष्णाची ही अवस्था पाहून तिला जिवंत कुणीतरी खड्ड्यात पुरलंय हे पाहून दुष्यंतला जबर धक्काच बसेल. तो जोरात ओरडणार कृष्णा, आणि मग तो कृष्णाला या खड्ड्यातून बाहेर काढेल. पण तोपर्यंत कृष्णा ही पूर्णपणे बेशुद्ध झाली असेल. एकूणच कृष्णा ही आधीच बेशुद्ध होती, पण या गुंडांनी तिला जिवंत या खड्ड्यात पुरलंय. तिला श्वाससुद्धा नाही घेता आला, ऑक्सिजन नाही मिळाला. मग तोपर्यंत कृष्णाच्या जीवाचं काही बरं वाईट तर झालं नसेल ना? कारण दुष्यंत कृष्णाला म्हणेल, कृष्णा डोळे उघड, बोल माझ्याशी, कृष्णा काहीतरी बोल ना, असं म्हणून दुष्यंत हा ढसाढसा रडू लागेल. त्याचा आक्रोश, त्याचा आकांत पाहून तुमचं सुद्धा मन हेलावून जाईल एवढं मात्र नक्की. मग आता कृष्णाचं काय झालंय? कृष्णाच्या जीवाचं काही बरं वाईट तर झालं नसेल ना? कृष्णा ही देवाघरी तर गेली नसेल ना? हे तर आपल्याला पुढील एपिसोडमध्ये कळेलच. पण बाळजाबाईने आजपर्यंतचा सगळ्यात घाणेरडा, सगळ्यात भयानक प्लॅन बनवलाय एवढं मात्र नक्की. कृष्णाला सुद्धा वाटलं नसेल की बाळजाबाई तिच्या जीवावर उठेल. आजपर्यंत एका सासू सुनेचं भांडण इतक्या वाईट लेव्हलला जाईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. पण बाळजाबाई एक नंबरची वाईट बाई आहे हे मात्र नक्की, आणि ती कोणत्याही थराला जाऊ शकते. तसं तर कृष्णानेच बाळजाबाईला असं तोंडावर चॅलेंज नव्हतं द्यायला पाहिजे, कारण कृष्णाने तिला चॅलेंज दिलं की मी तुमचं सत्य दुष्यंत सरकारांसमोर आणणार. त्यामुळेच बाळजाबाई ही खूप चिडली, पेटून उठली आणि त्यामुळेच तिने इतकं मोठं पाऊल उचललं. नाहीतर दुष्यंतने कृष्णाला न्यू इयरचं सरप्राईज दिलं होतं, तो तिच्यावर प्रेम करू लागला होता आणि जर हे दोघे एकमेकांच्या जवळ आले असते तर सुखीच राहिले असते. पण आता कृष्णावर इतकं मोठं संकट आलंय, मग कृष्णाचा जीव वाचलाय की नाही, दुष्यंतने तिला वेळेत वाचवलंय की त्याला उशीर झालाय, हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. तसा विचार करायला गेलं तर ही एक मालिका आहे, त्यामुळे मालिकेच्या मुख्य हिरोईनला काहीच होणार नाहीये. कृष्णा ही सुखरूप असेल, जिवंत असेल एवढं मात्र नक्की. पण यानंतर या मालिकेत एकानंतर एक मोठे ट्विस्ट येतील, कारण दुष्यंतला समजणार की कुणीतरी आपल्या कृष्णाच्या जीवावर उठलंय, तिचा जीव घेणार आहे. त्यामुळे दुष्यंत हा अमेरिकेला जाणं कॅन्सल करेल आणि कृष्णाबरोबरच भारतात राहील आणि हे सगळं कुणी केलंय हे शोधून काढण्याचा प्रयत्न करेल. आणि जर त्याला हे समजलं की हे बाळजाबाईने केलंय तर मालिकेत मोठा धिंगाणा होईल एवढं मात्र नक्की. तर फ्रेंड्स, तुम्हाला काय वाटतं यानंतर पुढे काय होणार? तुम्हाला आजचा एपिसोड आवडला का? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन एपिसोड नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.